योग्याची संपदा त्याग आणि शांती, त्यांच्या जीवनातला त्याग आणि त्यांची शांती, म्हणून त्यांची कीर्ती उभयलोकी कीर्ती सोहळा मान. चतुर्भुज महाराजांचा सोहळा नुसतं वडाळी गावात होतो असं नाही आहे, तर तुका म्हणे गाजे वैकुंठी
सोहळा.
महाराजांचा सोहळा भगवान परमात्मा वैकुंठामध्ये सुद्धा करतो आहे, गाजतो आहे त्यांचा सोहळा. आणि याही भूमंडळा माझी कीर्ती, म्हणून देवाच्या सानिध्यामध्ये राहिलो आपण आणि संतांच्या सानिध्यात राहिलो, जीवनाची पूर्णता असते. भगवंताने सांगितलं, पहा गडे हो, माझ्यासोबत या आणि माझ्यासोबत जर तुम्ही आलात ना, तुम्हाला मी पोटभर खाण्याकरता देईन.
आजी देतो पोटभरी, आजी देतो पोटभरी.
आजी देतो पोटभरी, आजी देतो पोटभरी.
आजी देतो पोटभरी, पुढे म्हणाल तोवरी.
जय हो.
आजी देतो पोटभरी, पुढे म्हणाल तोवरी.
घेणार हे माणसं एका शब्दाने आले. हे प्रेम असतं, सबसे ऊंची प्रेम सगाई. याचा अर्थ त्यांना काही द्यायचं नाही असं नाही बरं. पाहिलं तसं डोक्यात घासा नाही तर हे ते आले नाही ठरवून याचा अर्थ काही देऊ नका असं नाही, बुका लावसान देसान पाठवून तसं करू नका. ते माझ्या प्रेमास्तव, म्हणजे शुभम भाऊच्या सर्वांच्या संस्थांच्या प्रेमास्तव आले ते, तर त्यांनी मागणी केली नाही. अनेक आळंदीकरांचं गाव आहे, अनेक संस्थेचे विद्यार्थी गावात आहे आणि भूमी पावन आहे. चतुर्भुज महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. एका शब्दाने आले, प्रेमाची माणसं आहेत. विष्णू महाराज, अक्षय महाराज पाहुणे आहे आपले आणि यांची सेवा केली.